गेल्या काही महिन्यांपासून आपला शेजारील देश असलेल्या बांगलादेशात आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रचंड हिंसाचार सुरू आहे. रविवारी हजारो आंदोलक पंतप्रधान sheikh hasina यांच्या राजीनाम्याची मागणी करत रस्त्यावर उतरले आणि आता या सगळ्याच पार्श्वभूमीवर बांगलादेशच्या पंतप्रधान sheikh hasina यांनी राजीनामा दिला असून त्या सुरक्षित आणि अज्ञात स्थळी रवाना झाल्याचं वृत्त आहे. sheikh hasina यांच्यासोबत त्यांच्या बहिणीनं देखील देश सोडला असून त्या दोघीही सुरक्षित स्थळी निघून गेल्याची बातमी प्रसार माध्यमातून येते. sheikh hasina या भारतात आल्या असं देखील बोललं जात आहे. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. बांगलादेशात जुलै महिन्यापासून विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. सरकारी नोकरीत सध्या असलेला आरक्षणाचा कोटा रद्द करावा अशी या विद्यार्थ्यांची मागणी होती. या आंदोलनानंतर sheikh hasina सरकारनं काही कोटा कमी केला, मात्र तरीही आक्रमक आंदोलकांनी sheikh hasina यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली होती. दरम्यान हिंसाचार वाढतच होता. हिंसाचारावर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकारनं देशभर संचारबंदी लागू केली. तसंच पुढील 3 दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली. याशिवाय राजधानी ढाकामधील दुकानं आणि बँका बंद ठेवण्याचे आदेशही देण्यात आले होते. रविवारी हजारो आंदोलक पंतप्रधान sheikh hasina यांच्या राजीनाम्याची मागणी करत रस्त्यावर उतरले होते. आंदोलक आणि पोलिसांमध्ये यावेळी चकमक देखील झाली होती. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या आणि स्मोक ग्रेनेडचा वापरही केला होता. या हिंसाचारावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारनं इंटरनेट बंद केलंय. याशिवाय फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही बंदी घालण्यात आली होती. आता मात्र या सगळ्याच पार्श्वभूमीवर बांगलादेशच्या पंतप्रधान sheikh hasina यांनी राजीनामा दिला असून त्या आणि त्यांची बहीण बांगलादेश सोडून सुरक्षित स्थळी गेल्याचं वृत्त आहे. sheikh hasina या भारतात आल्यासही बोललं जात आहे. बांगलादेशात सध्या असलेलं अस्थिर वातावरण लक्षात घेता यामुळेच त्यांनी बांगलादेश सोडून सुरक्षित स्थळी गेल्याची माहिती मिळतेय. मागच्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनामुळे बांगलादेशात मोठा हिंसाचार सुरू झालाय. पंतप्रधान sheikh hasina भारताच्या दिशेनं रवाना झाल्याची देखील माहिती आहे. sheikh hasina यांनी राजीनामा दिल्यानंतर आता बांगलादेशची सत्ता लष्कराच्या हाती जाण्याचीही शक्यता वर्तवली जाते. आतापर्यंत विद्यार्थ्यांच्या या हिंसक आंदोलनात आतापर्यंत साधारणतः 300 पेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाल्याचंही वृत्त आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.